मला बघते एवढाच विषय आहे की आता हे जे आता काय कोण कोण सरकार म्हणलं महाविकास आघाडी आज का जागा सेटलमेंट नीट होत नाही म्हणून कशासाठी मोर्चा काढला की मोर्चाचे दबाव आणून फक्त सेटलमेंट करायचे मला असं वाटतं की त्याच लोकांना तुम्ही विचारून बघा धारावीमध्ये मोठा रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट चालू आहे परवाच्या दिवशी मोठं आंदोलन करण्यात आलेलं आहे उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या वतीनं एकूणच या प्रकल्पाबद्दल आपली काय प्रतिक्रिया मोठा प्रकल्प मुंबईमध्ये येतोय तो मुळात ये परस्पर अदानीला का दिला इथपासून प्रश्न सगळी सुरुवात होते घडलं का आणि अदानींकडे असं काय आहे की ज्याच्यामध्ये विमानतळ पण तेच हाताळू शकतात कोळसापड्डे साताळू शकतात बाकीच्याही गोष्टी ते साताळू शकतात आणि एवढा मोठा प्रकल्प आला तुम्ही मोठं सगळ्या म्हणजे जेवढ्या जर टाटांपासून अनेक लोकं या कंपन्या आहेत ज्यांच्याकडनं तुम्ही टेंडर्स मागवायला पाहिजे होती डिझाईन मागून घ्यायला पाहिजे होतं तिकडे नेमकं काय होणार आहे कळायला पाहिजे होतं पण ते झालं नाही मला फक्त प्रश्न एवढाच आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या तिकडच्या प पदाधिकाऱ्यांच्या चार, आमची बोलणी झाली होती या सगळ्या संदर्भाबद्दल आणि अदानी ग्रुपची कोणतरी एक जण आहे त्यांनाही म्हटलं मला पहिलं डिझाईन तुमच्याकडनं मला दाखवा हेही सांगा आलं होतं मला बघते एवढाच विषय आहे की आता हे जे आता काय कोण कोण सरकार बनलं महाविकास आघाडी आज का जागा मला असं वाटतं जाहीर होऊन मला आठ दहा महिने झाले असतील ना आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून कशासाठी मोर्चा काढला या प्रकल्पाला तुमचं समर्थन आहे विरोध आहे मी तुम्हाला आठवत असेल त्या बीडी टी इकडे पण मी जेव्हा गेलो होतो त्यावेळेला तिथे विचारलं होतं की त्याला एक ओपन स्पेस लागते एक केवढा मोठा भाग आहे तो ह्याला एक ओपन स्पेस लागते तिकडे किती शाळा होणार आहेत काय कॉलेजेस होणार आहेत कसे रस्ते होणार आहेत तिथे इमारतीमध्ये राहणारी माणसं किती आहेत किती इमारती होणार आहेत कोणकोणत्या इन्स्टिट्यूट्स येणार आहेत सगळ्याचा एक तुम्हाला टाऊन प्लॅनिंग नावाची काहीतरी मार् गोष्ट सांगावी लागते की नाही एक एरिया भाग घ्यायचा आणि द्यायला सांगायचा सा हा आधार देऊन टाकला असं थोडी असतं आणि हे आठ दहा महिन्यानंतर जागी झालेले जे काही काय कुठच्या आघाडी ज्या आहेत याने विचारलं का प्रश्न की नेमकं काय होणार तिकडे की मोर्चाचे दबाव आणून फक्त सेटलमेंट करायचे आहेत मला वाटतं त्याच लोकांना तुम्ही एकदा विचारून बघा राजा आणखी एक महत्वाचा मुद्दा येत्या काळामध्ये मराठा मी वरती काय झालं हे सांगू शकतो आता कळलं का मी तुमची प्रेस कॉन्फरन्स गेला नाही इथे आलो नंतर कारण तुम्ही काय वाटेल ते टाकता वाटते परवा दिवशी माझी काय बायको काय बोलली त्यातलं पुढचं पहिलंच वाक्य घेतलं पुढचं वाक्य घेतलंच नाही कारण ते तुमच्या फायद्याचं होतं असो आता आमची वरती बैठक झाली लोकसभेच्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये आणि कोणकोणते निवडणूक मतदारसंघ लढवावेत न लढवावेत कसे लढवावेत काय काय मुद्दे असावेत याच्यावरती आमची इच्छा सखोल चर्चा झाली आणि त्याच्यानंतर आता जेव्हा पुढल्या वर्षी जेव्हा निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला त्यातले कोणते कोणते मतदारसंघ लढवायचे ते तुमच्यासोबत जाहीर केलं जाईल तर महानगरपालिकेच्या निवडणुकांचं पण दोन हजार पंचवीसला होतील कारण सध्या निवडणूक आयोग कायदा असं असं काही नाहीच आहेत सध्या त्याच्यामुळे